त्या आठशे कोटींचे मुख्यमंत्री लाभार्थी, लुटलेल्या एक एक पैशाचा हिशोब द्यावाच लागेल, राऊतांचा गंभीर आरोप. नाशिक महानगरपालिकेत आठशे कोटी रुपयांचा भूसंपादन घोटाळा झाल्याचं म्हणत ठाकरे गटाचे नेते खासदार SANJAY RAUT यांनी मंगळवारी मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. इतकंच नाही तर या घोटाळ्याचे लाभार्थी मुख्यमंत्री eknathshinde आणि त्यांचा बिल्डर गट आहेत असं म्हणत SANJAY RAUT यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. दरम्यान नाशिक पालिकेत पैशांची लूट सुरू आहे अशी तक्रार सुद्धा SANJAY RAUT यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केलेली आहे. SANJAY RAUT यांनी मुख्यमंत्र्यांवर ट्विटद्वारे आरोप करताना म्हटलंय की नाशिक भूसंपादन घोटाळा आठशे कोटींचा आहे. जनतेच्या पैशांची ही सरळ लूट आहे. मुख्यमंत्री आणि त्यांच्या मर्जीतले बिल्डर या आठशे कोटींचे लाभार्थी असून गृहमंत्री devendrafadnavis त्यांच्यावर काय कारवाई करणार असा सवाल राऊत यांनी उपस्थित केलेला आहे. तर लुटलेल्या एक एक पैशाचा हिशोब द्यावाच लागेल असा इशारा राऊतांनी दिलेला आहे.
मी आज मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलंय, फक्त मी तक्रार म्हणत नाही, कारण आता आचारसंहिता आहे. मुख्यमंत्री स्वतः भ्रष्टाचारांबरोबर फिरतायत, वॉशिंग मशीन घेऊन फिरतायत, त्याच्यामुळे अशा अनेक वॉशिंग मशीनमध्ये लोक गेले आहेत. आता नवीन लोक टाकावे लागतील ह्यानंतर. नाशिकच्या विकासासाठी, नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी मी नाशिक शहर दत्तक घेतो अशी घोषणा दोन हजार सतरा साली devendrafadnavis हे मुख्यमंत्री असताना केली. लोकांना वाटलं नाशिकचा आता काय वैभवात भर पडेल, भरभराट होईल, विकास होईल. पण पाच वर्षाच्या सत्ता काळात नाशिक शहराचा विकास होण्याऐवजी महापालिकेच्या तिजोरीची पूर्णपणे कशी लूट झाली त्याचं हे फक्त आत्ता एक प्रकरण मी समोर देतो आहे. दोन हजार वीस दोन हजार बावीस या काळात शहराच्या विकासासाठी आरक्षित जमिनीच्या संपादनाची गरज आहे असा भास निर्माण केला आणि महापालिकेतील सत्ताधारी भाजपच्या मागणीनुसार राज्य शासनाच्या नगरविकास वा विभागात एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाची भूसंपादनाची कार्यवाही करण्याची परवानगी दिली. याच्यामध्ये महापालिकेचं आर्थिक हित जपलं जावं आणि जेवढी जमीन आवश्यक आहे तेवढीच जमिनीचं भूसंपादन करावं अशा सूचना होत्या. पण नगरविकास खात्याचे तेव्हाचे मंत्री eknathshinde होते, लक्षात घ्या, आणि नगरविकास खात्याच्या ह्या नेतृत्वानं नाशिकमधली आपली जी बिल्डर लॉबी आहे त्यांचा फायदा व्हावा म्हणून एकशे सत्तावन्न कोटी रुपयांची परवानगी असताना सुद्धा महापालिकेचं प्रशासन, तिकडले भाजपचे पदाधिकारी आणि आपल्या मर्जीतले बिल्डर यांच्या लाभासाठी आठशे कोटी रुपयांचे भूसंपादन केलं. याची गरज नाही आहे. आणि हे आठशे कोटी रुपये ठराविक बिल्डरांच्या घशात घातले. आठशे कोटी रुपये हा लहान आकडा नाही आहे. शासनाने ठरवून दिलेले जे प्राधान्यक्रम होते जागा ताब्यात घेण्यासाठी, त्या कोणत्याही नियमांचं पालन केलं नाही आणि साधारण आठशे कोटी रुपये आपल्या मर्जीतल्या बिल्डरांना दिले. म्हणजे त्यातले काही बिल्डर काल मुख्यमंत्र्यांबरोबर व्यासपीठावरती होते, माझ्याकडे फोटो आहेत त्याचे. त्यातले काही बिल्डर हे काल मुख्यमंत्री जे गेले त्यांच्याबरोबर हे मुख्यमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून बसले ते ठक्कर नावाचे बिल्डर. म्हणजे कसं आहे की काही बिल्डरांनी त्या काळामध्ये जमिनी विकत घेतल्या, बरं का, शेतकरी नसतानाही जमिनी विकत घेतल्या आणि नंतर त्या जमिनी एका महिन्यामध्ये पाच पटीनं वाढवून त्या बिल्डरांनी महापालिकेकडून कोट्यावधी रुपये घेतले. अशी सत्तावीस प्रकरणं आहेत, अशी सत्तावीस प्रकरणं आहेत. स्वतः छगन भुजबळ त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहून त्या संदर्भात माहिती दिली की हे भूसंपादन अत्यंत बेकायदेशीर आणि त्यात फार मोठा आर्थिक घोटाळा आहे, तुम्ही हे भूसंपादनाची चौकशी करा. माझ्याकडे जी माहिती आहे त्यानुसार अशा एकंदर चौसष्ट प्रकरणामध्ये कोट्यावधी रुपयांचे व्यवहार झालेले आहेत.
Bureau report, S B N Marathi, Nashik.